नमस्कार मंडळी, मी भूषण आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या RSV या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी फोपसंडीला आलो होतो आणि या ठिकाणी मोरगाव बारामतीवरून एक वासुदेव ह्या गावाच्या भेटीला आले, म्हणजे फोपसंडीच्या भेटीला आले. तर आम्ही थोडा वेळ त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि वासुदेव ही परंपरा म्हणजे आता वासुदेव आपल्याला क्वचितच कुठेतरी बघायला भेटतो, तर त्या संदर्भातसुद्धा आम्ही त्यांच्याशी बोलणार आहे. तर माझ्यासोबत व्हिडिओ कंटिन्यू करा. मी तुम्हाला वासुदेव जे गावाकडे सकाळच्या पारी फेरफटका मारतात किंवा दिवसाची सुरुवात म्हणजे वासुदेवाच्या भजनानं होती, तर आम्ही त्यांचं भजन तुम्हाला दाखवणार आहे आणि त्यांच्याशी आम्ही काही थोडा वेळ गप्पा मारणार आहे. तर माझ्यासोबत व्हिडिओ कंटिन्यू करा. चला.
हरी विठ्ठला. हरिनाम बोला आता हरिनाम बोला सकाळच्या पारी व वासुदेवाला. राम रामाच्या ओयाळा आल्या वासुदेवाच्या फेरा. राम रामाच्या वेळीला देव जागवतो या फुलेला. वासुदेव करीतो फेरा तुम्ही जागा घुरू घरा. वासुदेव म्हणतो गान जाग होऊन करावे दान. धर्म धर्माच्या व परिधर्म राई जीवाचा संगती. सार इथंच राहणार धर्म कामाला येणार. विसरू नका त्या माई बापाला येतो धर्म तो कामाला. बापा भिनारे जन्म नाही आई भिनारे माया नाही. अशी माया जगात नाही. ज्याच नाही देवा कुणी त्यात पडल रेवणी. कमवलं कोठा नाव कुठी राईन धरतरीच्या पोटी. हरिनाम बोला तुम्ही हरिनाम बोला सकाळच्या पारी व वासुदेवाला. कृष्ण आठवा उतारी हा आशा दारिया.
आत्ताच.
दारी लावावे तुळस तुळस हाये हिरवी गारवा. दारी लावावे तुळस तुळस हाये हिरवी गारवा. तिला नाही माये बाप काळ्या खडका उगवले रूप.
तिला नाही नाक डोळे, विठ्ठलाच्या चरणी लोळे. तुळस माई लावा दिवा, प्रकाश पडन साऱ्या देवा. करा मात पित्याची सेवा, रोज होईन साऱ्या देवा. दान पावलं दान पावलं वासुदेवाला दान पावलं, दान पावलं दान पावलं पांडुरंगाला दान पावलं, गुरु माऊलीला दान पावलं, सदगुरुला दान पावलं. हात दिले धर्म करा, पाये दिले पंढरपूर करा.
51 रुपये पण माझ्याकडे नाहीत.
रामकृष्ण हरी सुखाच राहू दे, केलं दान जन्माला जाऊ दे.
रामकृष्ण.
कोणती बाई कुठे म्हणे.
12 मुषा पौर्णिमा सुखात जाऊ दे, केलं दान जन्माला घडू दे. दान झालं जन्मू जाया, पुत्र गाई व त्याची काया. दान केलं त्या भावानं, दान केलं त्या भावानं, कुळीवंताच्या नातानं. दान दिलं की आणून गाव देवाच्या नावानं. हरिनाम बोला तुम्ही हरिनाम बोला, सकाळच्या पारी व वासुदेवाला. विठ्ठला पांडुरंगा भंडार घडू दे, जे जे कार होऊ दे. वासुदेव म्हणजे एक संप्रदायिक पंथातला हा एक धर्म आहे. वासुदेव म्हणजे आपले एक महाराष्ट्राची एक संस्कृती, जे शिवाजी राजांना आपलं जे गावेगावी जाऊन आपलं जे अभंगामध्ये जे फक्त एक खबरी देणारा हा म्हणजे कोळीचा उद्धार करणारा हा म्हणजे वासुदेव आहे. वासुदेव म्हणजे आपले एक महाराष्ट्राची शान आहे. रामाच्या पारात गावात येणार, फेरा मारणार, कुणीतरी दान पुण्य करा, नाही दिलं की जातो मांगारा. वासुदेवाचा धर्म म्हणजे आपला हिंदू धर्माचा म्हणजे एक शान आहे. आणि परंपरा कसं आहे, पण ही बुडत चालली, पण ही बुडू नाही हे धावण्यासाठी गावोगावी येऊन वासुदेवाचा धर्म आहे. तो फक्त एक जागा करण्यासाठी लोकांना आम्ही फक्त एक फिरत असतो. पण हे लोकांना कसं टिकवले पाहिजे.
हा, आता आता बऱ्यापैकी म्हणजे वासुदेव लुप्तच होत चाललाय, कुठं दिसत नाही आपल्याला.
कसं आहे, हा हा आता कसं आहे, हे म्हणजे आता फक्त एक तरुण पिढी आणि कलियुग आहे त्याच्याबद्दल.
हो हो.
आता कसं आहे, साधू संत ही दारी तोच दिवाळी दसरा खरा आहे असं आहे.
हो हो.
पण ते कळणार आला आहे ना. तर कसं आहे, भाव तिथं देव आहे ना, तर मनात नाही भावन देवा मला पावे कलियुगात. अंधश्रद्धा चालली जास्त ना, अंधश्रद्धाबद्दल हे सगळं हे बुडत चाललंय.
हो, अंधश्रद्धाच.
नाही तर देव नाही म्हणून कधी चालणार नाही. देव नसतो तर आज योगी ही दुनिया नसते ना जगामध्ये, असं आहे.
नाही, बरोबर आहे ना.
का की ह्यो कलियुग ह्यो म्हणजे फक्त कलंकीचा फेरा आहे. कोणा काही बोलू पण आमचा धर्म म्हणजे हा फक्त आम्हाला फक्त म्हणजे फक्त टिकवायचा आहे.
हां, मग ही परंपरा, जुनी परंपरा आपली टिकली पाहिजे.
हो, 96 कुळीचा उद्धार करणारा हा म्हणजे वासुदेव आहे. पण ते करणाराला आहे, ज्याला माहिती त्याला सांगायची गरज नाही, त्याला माहिती नाही मग ते असंच आहे.
बरोबर. नाही म्हणजे आता बऱ्यापैकी आपल्याला कुठं गावोगावी दिसत नाही. कधीतरी वर्षातून, 2 वर्षातून, 3 वर्षातून आपल्याला वासुदेव बघायला भेटतो. आम्ही ज्या वेळेला लहान होतो त्यावेळेला दरवर्षी किंवा महिन्यातून, 4 महिन्यातून आम्हाला बघायला भेटायचा.
हा,
तर मग आता हे तुमच्या परंपरेबद्दल काय सांगाल आमच्या चॅनलला?
हे आमची परंपरा म्हणजे कसं आता धर्म बुडत चाललाय.
हो.
आता तरुण पिढी ना आता सगळे शिक्षण करा म्हणतात, कोणी हे करा म्हणते, पण आता आमच्या आजोबा पूजोबा पण जे करीत आले ते आम्हाला फक्त हे फक्त टिकवायचं.
हं, हं.
आता या दिनामुळं करते ना करते फक्त त्या परमेश्वराला माहिती आहे, पण आम्ही आहे तोपर्यंत ह्यो धर्म करणार वासुदेवाचा.
टिकवला पाहिजे, टिकवलं पाहिजे, बरोबर.
हो,
आणि तरुण पिढीपर्यंत हे पोहोचवलं पाहिजे असं.
हा, ते तरुण पिढीला म्हणजे कळलं पाहिजे की वासुदेव पण सध्या आहे म्हणून आपल्या राजांच्या काळातली ही परंपरा आहे, हे आपण टिकवली पाहिजे.
त्याच्याबद्दल आपलं काय मत? हो.
गावात त्याला त्यांचा सन्मान एक आपण एक आधार त्यांचा एक केला पाहिजे.
केला पाहिजे, बरोबर आहे.
त्यांना गावात हेडीहेड करून ते गावाबाहेर त्यांना पाठवलं ना पाहिजे. आमचा कसं आहे, कुणाला जोरा नसतो, फक्त गाव जागवणं आमचं काम आहे.
बरोबर आहे. हां, Vasudev Aala Vasudev Aala.
Ho Vasudev Aala व वासुदेव आला रामाच्या पारी हरिनाम बोला, कुण तरी दान पुण करा, नाही दिलं तर जातो मांगारा.
बोला. बरोबर आहे.
हा फक्त आमचा फक्त धर्म आहे, पण ते करणाराला आहे फक्त, आमचा कुणाला जोरा नसतो. आम्हाला देणारा सुखी आणि ना देणारा सुखी आहे.
बरोबर आहे.
कसं आहे, हे चाललंय म्हणून आहे, नाही तर आता मोरं काय कोणी करतं ना करते फक्त परमेश्वराला माहीत आहे.
तेच आता हे कॉम्प्युटरचं युग आहे, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी ही परंपरा आता संपत चाललेली आहे कुठेतरी.
हो हो,
तुम्ही टिकवण्याचं काम करताय.
पण हे संपू नाही म्हणून चाललेलं आहे, असं आहे.
हां, बरोबर आहे.
का की आता कसं आहे, हा म्हणजे फक्त एक कलंकीचा फेरा लागलेला आहे मागं, म्हणून तर ही महामारी काही ना काही महामारी रोग आजार माणसामागं लागले.
कलंकेचा फेरा लागलेला आहे. हं, हं.
आणि कसं आहे, पहिलं माणूस डोंगरावरून पडलं तरी काही होत नव्हतं, पण आता ठेस लागलं तर माणूस मरतंय, आणि त्याला फक्त कारण आहे.
काय होत नव्हतं. मरतंय, बरोबर आहे. कारण आहे.
असं आहे, पहिलं माणूस 100 वर्ष जगत होता, आत्ता माणसाला 50 वर्ष लय झाले.
आता 50 वर्षाचंच आयुष्य आहे बऱ्यापैकी.
हा,
पहिले जुने माणसं लय जगले ना. जुनी पिढी अजूनही आमच्याकडे कणखर आहे.
हा ना, आहे ना. आता मी पाहतोय ना, इकडं फिरतोय ना तेव्हा पाहतो आणखी धान.
हं, हं,
आता सिटीत पाहिलं ना तर 30-40 वर्षात माणसाला लय झालं, त्याच्यातच माणूस थकात आहे.
हं. हां, 40 वर्षाचंच आयुष्य. तुम्ही कुठून आले?
आता आमचं गाव मोरगाव, बारामती तालुक्यात, आपला पुणे जिल्हा.
मोरगाव. बारामती तालुका, पुणे जिल्हा. हां, हां. मग अजून
फक्त मग कसं इकडे लोकांना वाटतं ही परंपरा बुडली असन. आता आमच्या खेडेगावांना वासुदेव दिसत नाही.
हां, हां. दिसत नाही बऱ्यापैकी.
हो, पण आता कसं या खेडेगावात एक वासुदेव म्हणजे कळाव, इकडे लोकांना कळाव या म्हणजे आपलं तरुण पिढीला की वासुदेव आहे बुवा, आणि यांनी आपलं आपलं एक शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात यांनी एक संस्कृती त्यांना जपली, हे धावण्यासाठी आम्हाला यावं लागतं.
हं, हं. हां, हां. हाय. जपली.
आता आम्ही जास्त करून कुठं आळंदी, पंढरपूर आणि देव, का की आमचं माहेर घरच ते आहे.
देव. माहेर घर असते.
वारीला वासुदेव असला तर शोभा आहे, असं आहे.
शोभा आहे, बरोबर आहे.
वासुदेव म्हणजे फक्त आपल्या महाराष्ट्राची एक शान आहे आणि 96 कुळीचा उद्धार करणारा हा म्हणजे वासुदेव आहे.
बरोबर आहे. धन्यवाद.
हो, रामकृष्ण हरी.
आमच्या.
फार आनंद घेऊन घराचा वासुदेवाला चहा पाजला. असा आशीर्वाद वासुदेवाचा 12 अमावस्या पौर्णिमा 12 महिने घराला सुखात जातील, केलं दान जन्माला जातील तुमचं आणि 4 कुळीचा तुमच्या उद्धार होईल.